नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मालिकेत आपलं स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेत सायली अर्जुनला सांगते की प्रिया हीच तन्वी आहे, का तुम्ही तिच्या मागे लागलात? तीच तन्वी आहे, तुम्ही विश्वास का करत नाही? अर्जुन पण थोडा विचारात पडतो आणि विचार करतो, तिच्या पायावर खरोखरच तुळशीपात्राची खूण आहे, आपण काय करावं? अर्जुन विचार करतो, खरंच प्रिया तन्वी आहे का? चैतन्य सांगतो. चैतन्य अर्जुनना बोलतो, अरे अर्जुन, मी खरोखर प्रिय प्रियाचा पाय पाहिला होता, तिच्या पायावर कोणतीही खूण नव्हती. अर्जुन बोलतो, अरे तिच्या पायावर ओढणी आली असेल, तू बघितला नसशील. तिच्या पायावर मी बघितलं, तुळशीपात्राची खूण होती. तरी चैतन्य टेन्शनमध्ये येतो आणि बोलतो, नाही अर्जुन, मी पाहिलं होतं, तिच्या पायावर तुळशीपात्राची खूण नव्हती. तेवढ्यात तेवढ्यात प्रिया तिकडे येते आणि अर्जुनला लाडीगोडी लावू लागते. तिला माहिती असतं की अर्जुनला अर्जुन आणि चैतन्य मला फसवत आहेत, म्हणून ती मुद्दाम चैतन्यला आणि अर्जुनला मुद्दाम फसवते आणि च त्यांचा त्यांना आपला पाय दाखवते आणि म्हण म्हणते, हे बघ, मला अर्जुनने हे पैजण दिलं आहे. आणि तिला मुद्दाम तिच्या पायावरची खूण दाखवायची असते. चैतन्य पण खूप टेन्शनमध्ये येतो. चैतन्य पण विचार करत राहतो, हिच्या पायावर ही खूण आली कशी काय? मग तन्वी प्रिया अर्जुनला गार्डनमध्ये घेऊन जाते आणि विचार करत राहते, बोलते की अर्जुन, त्या रात्री काय झालं होतं मला आठवतं आहे आणि मला खूप टेन्शन येतं. मग अर्जुन तिच्याकडून विचारपूस करत राहतो, सांग त्या रात्री काय झालं होतं, विलासचा खून कोणी केला होता? पण अर तेवढ्यात ती खोकण्याचं नाटक करते आणि अर्जुनला सांगते पाणी घेऊन ये. अर्जुन धावत जाऊन पाणी घेऊन येतो, पण ती प्रिया त्याला काहीही सांगत नाही आणि खोकल्याचं नाटक करून ती शांत राहते.